सर्वात महत्त्वाची आणि दुःखद बातमी, विनोदी कीर्तनकार हरिभक्त पारायण मधुकर महाराज गिरी यांचं आज सकाळी निधन झाले. संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या आगळ्या वेगळ्या विनोदी शैलीत कीर्तनांनी मंत्रमुग्ध करणारे ज्येष्ठ कीर्तनकार, समाज प्रबोधनकार आणि वारकरी संप्रदायाचे प्रचारक हरिभक्त पारायण विनोदाचार्य मधुकर महाराज गिरी यांचे आज सकाळी निधन झाले. त्यांचे वय पंच्याण्णव वर्ष होते. त्यांच्या निधनाने वारकरी संप्रदायावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अल्पशा आजारामुळे त्यांना सोलापुरातील अश्विनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. आज सकाळी सात वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने महाराष्ट्रातील कीर्तन क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मधुकर महाराज गिरी हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील नान्नज येथील रहिवासी होते. त्यांनी आयुष्यभर ग्रामपंचायती शिपाई म्हणून काम करतानाच आपल्या कीर्तनाची सेवा चालू केली. विनोदी ढंगात गंभीर सामाजिक विषयावर मांडण्याची त्यांची शैली प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत त्यांच्या कीर्तनांनी लाखो लोकांपर्यंत धर्म, अध्यात्म, सामाजिक संदेश पोहोचवला. त्यांच्या कीर्तनामध्ये विनोद, अध्यात्म, सामाजिक प्रबोधन यांचा सुंदर संगम असायचा. त्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत समाज प्रबोधनाची मशाल अखंड प्रज्वलित ठेवली. त्यांच्या पार्थिवावर नान्नज, तालुका सोलापूर येथे आज अंत्यसंस्कार होणार आहेत.